नमस्कार, आज 12 जानेवारी 2024, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता, maharashtra times आणि lokmat वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी आहे, देशातील सर्वात लांब सागरी सेतू आजपासून सेवेत व अगदी MPSC combine परीक्षा तसेच ज्या आपल्या सरळ सेवा भरती परीक्षेत ना त्यामध्ये अगदी हा प्रश्न नक्की येऊ शकतो, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा. 6 पदरी हा सागरी सेतू असणार आहे. खर्च अंदाजे किती होता पहा, 21,000 कोटी, पण मूळ खर्च झालेला आहे 17,840 कोटी एवढा खर्च झाला. त्यानंतर शिवडी ते गव्हाणपाडा नवी मुंबईत प्रवासासाठी 250 रुपये इथं काय टोल टॅक्स देखील द्यावं लागणार असेल. ओके, फक्त एकेरी प्रवासासाठी. आता हा प्रश्न येणार नाही, परंतु खर्च किती आहे 17,840 कोटी रुपये एवढ्या खर्चावर हा बांधण्यात आलेला आहे व 6 पदरी हा पूल आहे. त्यानंतर लांबी किती आहे एकूण 21.80 किलोमीटरची लांबी असेल. तर सागरामध्ये किती लांबी आहे तर पहा 16.5 किलोमीटर एवढी सागरामधील लांबी आहे. हे पहा अशा पद्धतीने हे सागर आहे ना, इथली जी लांबी आहे ना ती कशाची आहे, सागरमधील लांबी आहे. बाकीची जी एवढी लांबी आहे ही कशाची लांबी आहे, म्हणजे हे टोटल जर घेतलात तुम्ही तर हे टोटल लांबी आहे 21.80 किलोमीटर, म्हणजे जवळपास 22 किलोमीटरचा हा पूल आहे. व पहा अगदी जगातील पण मोठा पूल अशा पद्धतीने हा एक आपल्याला दिसत आहे, त्या सागरी सेतू किंवा अटल सेतू असं तुम्ही म्हणू शकता त्याला. डन, म्हणजे I hope तुम्हाला ही बातमी समजलेली असेल. आता पहा 30,500 कोटींच्या प्रकल्पांना गती देण्याचं काम आहे. म्हणजे तुम्ही आजपासून असं म्हणू शकता की महाराष्ट्राचा किंवा महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ आजपासून फोडण्यात आलेला आहे व 30,500 रुपये कोटी एवढं काय जे बजेट आहे ते महाराष्ट्राला अलोकेट वगैरे करण्यात आलेलं. तर पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी राज्यातील 30,500 कोटींच्या प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन उद्घाटन करत आहेत, म्हणजे केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता ते कुठं नाशिकमध्ये दाखल होतील आणि तेथे 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन करणार आहेत व त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रीय महोत्सवाचे 27वां राष्ट्रीय महोत्सव, राष्ट्रीय युवा महोत्सव कुठं भरलेलं होतं, नाशिक. प्लीज हा असा प्रश्न बनू शकतो. पहा आजच्या lokmatमध्ये पण हेच आहे, त्यामुळे मी lokmatला सेपरेट घेऊन आलेलं नाही आहे व सॉरी थोडंसं आज लेट आलेला आहे, पण पहा मी म्हणजे प्रॉमिस केलेलं आहे तुम्हाला डेली वृत्तपत्र विश्लेषण वगैरे तुम्हाला मिळत जाईल, त्यामुळे काळजी करू नका. फक्त थोडंसं लेट जरी झालं ना आपण त्याला कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त तुमचा एक प्रयत्न असेल तुमच्याकडून की तुम्ही म्हणजे डेली वगैरे याला पाहत चला व जे मी सांगतोय ना त्याचे नोट्स वगैरे बनवत चला, कारण याचा तुम्हाला खूप उपयोग नक्की होईल. त्यानंतर सायंकाळी 4:15च्या सुमारास ते नवी मुंबई पोहोचतील. तेथे अटल सेतूचे लोकार्पण तसेच पूर्वमुक्त मार्गाला जोडणाऱ्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्ग, उरण खारकोपर रेल्वे आदी प्रकल्पांचे भूमिपूजन त्यांनी देखील केलेलं आहे. तसेच आज एक पहा आणखीन एक महत्त्वाची घटना म्हणजेच नमो महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेली आहे. कोणतं? नमो महिला सशक्तीकरण.
कुठून सुरुवात झाली याची कार्यक्रमाची? महाराष्ट्र हे राज्य असेल. ओके, हे 2-3 बातम्या आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर देशातील सर्वात लांब व जगातील 10व्या क्रमांकाचा हा सागरी सेतू असेल व याचं नाव काय आहे? अटल सेतू. अटल सेतू कुठं आहे? महाराष्ट्रामध्ये. प्लीज लक्षात ठेवा. याच्यापूर्वी पण UPSC प्रश्न विचारलेला होता, अटल बोगदा याच्याबद्दल विचारलेला होता. ओके, जो की हिमाचल प्रदेश. तर अगदीच हा महाराष्ट्राचा आहे अटल सेतू व जगातील कितवा आहे? 10वा आहे. तर देशातील सर्वात लांब, सर्वात लांब म्हणजेच किती? 21.80 किलोमीटरचा हा पूल असेल व सागरी किती असेल याची लांबी? 16.5 किलोमीटर याची लांबी असेल, अगदी सागरी अंतर. डन. आता I hope तुम्हाला ही बातमी अगदी परिपूर्णरित्या समजलेली आहे. जे जे हे एवढं बोललेलं आहे ना एवढं प्लीज लिहून ठेवा, किंवा ज्या विद्यार्थ्यांना याच्या नोट्स वगैरे पाहिजे असतील, म्हणजे हे जे कात्रण वगैरे पाहिजे असेल तर त्यांना डायरेक्टली मी PDF copy आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल करून देईल. डन. त्यानंतर पुढे आता पहा, प्रतोद पदाचा वाद कायम. सर्वांना माहिती आहे शिवसेना विरुद्ध शिवसेना या केसचा निकाल लावलेला आहे व अगदीच निकाल देत असताना झालं असं की जे एकनाथ शिंदे गट आहे यांना त्यांनी खरी शिवसेना म्हणून घोषित केलं, पण जे आमदार अपात्रतेचा निर्णय होता ना ते कोणीही अपात्र त्यांनी केलंच नाही. ओके, मग पहा, कोणीही आमदार जर अपात्र केलं नाही म्हणजे जे 55 आमदार होते शिवसेनेचे तेवढे सगळे काय आहेत सध्याला विधानसभेमध्ये आमदार आहेत, बरोबर. आणि खरी शिवसेना कोणाची आहे? एकनाथ शिंदेची आहे. मग एकनाथ शिंदे गटाची जी खरी शिवसेना आहे त्यांचे ते प्रतोद कोण आहेत? तर भरत गोगावले ही आहेत. ओके, भरत गोगावले. मग जे काही प्रतोद याला काय म्हणतात? व्हीप म्हणतात. मग पहा, भरत गोगावले यांनी जो काही आदेश देतील ना तो आदेश ना सगळ्या 55 आमदारांना पाळायचा असतो आणि त्यांनी जर हा व्हीपचा आदेश जर मानला नाही तर काय त्यांना अपात्र करण्यात येतं. ओके, म्हणजे पहा आता अगदीच मी शिक्षक आहे, ओके, मग पहा माझा आदेश तुम्हाला मानावा लागतो व तुम्ही जर माझा आदेश मानला नाहीत तर तुम्हाला काय डिस्क्वालिफाय करण्यात येतं. अगदी तसंच आहे, भरत गोगावले हे व्हीप आहेत किंवा पक्ष प्रतोद आहेत ते. ओके, मग पहा त्यांचा आदेश जर विधानसभेमध्ये एखाद्या आमदारांनी जर मानला नाही तर त्यांना अपात्र करण्यात येतं. मग पहा इथे खरी शिवसेना आहे एकनाथ शिंदे यांची, मग भरत गोगावलेंनी जो काही आदेश दिला ते 55 पैकी जे काही उर्वरित आमदार आहेत म्हणजे 37 आमदार एकनाथ शिंदे गटाचे आहेत, बाकीचे जे उरले सुटले आमदार आहेत ते अगदीच कोणाचं ऐकत नाहीत, एकनाथ शिंदे गटांचं वगैरे ऐकत नाहीत किंवा ह्या व्हीपचं वगैरे ऐकत नाहीत, भरत गोगावलेंचं ऐकत नाहीत. मग त्यासाठी परत हा पेच कायम झालेला आहे की आता आम्ही कोणाचं ऐकायचं नेमकं. ओके, कारण हे 37 आमदार तर नक्की ऐकतील, पण उर्वरित जे आमदार आहेत ना ते म्हणत आहेत की आम्ही फक्त बाळासाहेब कोणाचं तर उद्धव ठाकरे यांचंच ऐकू. मग यावरून ना हा पेच परत एकदा कायम आहे. मग पुढल्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्टात ही केस जाईल, पण आता सध्याला त्यांच्याकडे खरी प्रत वगैरे अवेलेबल नाही, त्यामुळे ते म्हटलेले आहेत की पुढल्या आठवड्यात आम्ही कुठं सुप्रीम कोर्टात जाऊ. मग पहा आता ते अगदी सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतरच आपल्याला याबद्दल खरी गोष्ट जी आहे ती समजून येईल. त्यानंतर आता इथे पहा एक प्रशांत कुलकर्णी यांनी एक कार्टून दिलेलं आहे, पण ते अगदीच एक काय म्हणतो एक आपले डोळे उघडण्यासारखं आहे. तर खरंच आपण सगळेच पात्र आहोत, पण आपल्या सरख्यांना निवडून देऊन जनतेने अपात्र असल्याचा निर्णय पूर्वीच घेतलेला आहे. व पहा, अगदी बरोबर आहे ते, म्हणजे वैचारिक लढाई म्हणा किंवा काही पण म्हणा, पण आपण जे निवडून दिलं होतं ना, जनतेनी ज्यांना निवडून दिलं होतं ना, त्यांचं कुठं जनादेश वगैरे राहिलेला आहे ते आपलं इथं डायरेक्टली समजून येतं. व महाराष्ट्राची जनता I think निवडणुकीमध्ये वगैरे त्याचा नक्कीच बदलाव वगैरे घेईल अशी सर्वांना अपेक्षाच आहे. तर पाहूयात, निवडणुका जवळ चालल्या आहेत, ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर अगदीच सर्वजण पाहूयात तेव्हा काय वगैरे होईल. त्यानंतर स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र अव्वल, प्लीज हे पॉईंट खूप महत्त्वाची न्यूज आहे ही पण. ओके, स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र अव्वल आहे. तर स्वच्छ शहर सर्वेक्षणात नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर, तर 10व्या क्रमांकावर पुणे आहे. व पहा, स्वच्छता सर्वेक्षणमध्ये महाराष्ट्र पहिला क्रमांक, तर अगदी दुसरा क्रमांक कोण आहे? मध्य प्रदेशचा. I hope he news तुम्ही अगदी पाहिलेली असेल, तर हे पण अगदी चांगली न्यूज आहे. त्यानंतर सांगलीच्या मातीत सहकाराचा इजिक सोहळा. UPSC काय करतं पहा, डायरेक्टली इजिक म्हणजे काय अशा पद्धतीने प्रश्न वगैरे विचारू शकते. त्यामुळे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की इजिक म्हणजे काय. तर पहा, मनुष्यबळाच्या अभावातून समूह शेतीची परंपरा तयार झाली आहे. शेती करणाऱ्यांच्या एक समूह बनवून त्यातील सर्वांनी एकमेकांच्या शेतावर काम करायचे, या पद्धतीला इजिक परंपरा म्हटले जाते. म्हणजे जसं समूह शेती, तुम्ही अगदीच आदिवासींच्या शेती वगैरे जर पाहिला असाल तर तिथं पण ना समूह शेती असतात. मग अगदी तीच शेतीची पद्धत आहे इजिक शेती पद्धत. म्हणजे यामध्ये फक्त महिला वगैरे येतात. ओके, म्हणजे पहा आता अगदीच तुम्ही कोकण भाग वगैरे पाहिला असाल, कोकण भागामध्ये काय होतं, पुरुष जास्त नसतात तर महिला असतात गावाकडे. ओके, का तर पुरुष मुंबई पुण्याच्या ठिकाणी काय जातात, कामासाठी वगैरे जातात, मग अगदीच घरी फक्त महिला असतात. मग तशा महिला एकत्र येऊन काय केलं त्यांनी, एक शेतीचा वगैरे विकास केला. मग ही कुठली केस स्टडी आहे तर सांगलीमधील आहे. त्यामुळे पहा, जे कंबाईन आहे किंवा अगदी MPSC असेल किंवा UPSC मध्ये पण ह्या केसची वगैरे दखल घेतली जाऊ शकते. इजिक म्हणजे काय असा प्रश्न तिथं पण येऊ शकतो, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा हे काय आहे तर समूह शेती आहे महिलांद्वारा केलेली. डन. व त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. पहा, महिलांना मनुष्याभावी शेती करणे अवघड जात होते, त्या एकत्र आल्या आणि एकमेकांच्या शेतात राबल्या, त्यातून प्रत्येकीने एकरी 26 पोती भुईमुगाचे उत्पादन काढलेले आहेत. म्हणजे पहा, खूप अगदी चांगली सक्सेसफुल स्टोरी आहे, त्यामुळे प्लीज याला लक्षात ठेवा तुम्ही. ओके, त्यानंतर पुढे चला. राज्यात 62 वसतिगृहांना मंजुरी, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी 10 जिल्ह्यांत सुविधा. आता I hope तुम्ही सर्वजण माझ्यासोबत अगदी गेल्या वर्षीपासून आहात. मग पहा, गेल्या वर्षी एक द हिंदूमध्ये न्यूज आलेली होती की जे ऊसतोड कामगार आहेत त्यांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी अगदी काहीच सुविधा वगैरे नाहीत. यामुळे द हिंदूची जी न्यूज आहे ती बॉम्बे हायकोर्टाने सो मोटो घेतलं. ओके, बॉम्बे हायकोर्टाने अगदीच त्याला स्वतःहून दखल घेतलं त्या न्यूजची व राज्य सरकारला तशा पद्धतीने आदेश दिलेला होता. मग त्या आदेशाचं पालन करत आज म्हणजे काल राज्य सरकारने एक निर्णय घेतला आहे की 62 वसतिगृहांना वगैरे त्यांनी मंजुरी दिलेली आहे. चांगली गोष्ट आहे, त्यांचं पण म्हणजे ते अगदी तशा पद्धतीने होणं अगदी गरजेचं होतं. त्यानंतर अमीन सयानी, गौतम घोष, लीला गांधी यांना पीफ पुरस्कारची मानकरी ठरलेले आहेत. तर एम एम किरवानी यांना संगीतकार SD Burman पुरस्कार जाहीर झालेला आहे. व हे तुम्ही लक्षात ठेवा, ह्यांची नावं वगैरे जी काही आहेत ना हे प्लीज लक्षात ठेवा. हे पण पर्सन इन न्यूजमध्ये कंबाईन परीक्षेसाठी वगैरे प्लीज म्हणजे सॉरी कंबाईन परीक्षेला वगैरे ते बेनिफिट देऊ शकतं किंवा ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे लक्षात ठेवायची नावं आहेत ही. त्यानंतर पुढची न्यूज पहा. 15 लाख घरकुल उभारणीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, महाराष्ट्राचा क्रमांक देशात दुसरा. सर्वांना माहिती आहे आपल्याकडे घरकुल वगैरे भेटतं. आता अगदीच शहरीमध्ये पण भेटतं किंवा ग्रामीण भागामध्ये पण आपल्याला काही घरकुल भेटत असतं, बरोबर. मग पहा या घरकुलाला, ओके, या घरकुलचं जे घरकुल वगैरे किंवा जे पैसे वगैरे भेटतात, मग ते आपलं जो फंड वगैरे येतं ना, ते फंडिंग आल्यानंतर, ओके, ते फंड आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपण त्याचं काय करतो, घर वगैरे बांधा, सॉरी म्हणजे घर वगैरे बांधतो ना, मग त्या घर बांधण्याला शासन आता काय करत आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा असं त्यांनी अट वगैरे टाकलेली आहे. यामुळे काय होत आहे पहा, जे राख वगैरे असतं ना, ॲश वगैरे तुम्ही ज्याला म्हणता, ते वापरलं जात आहे व यामधून पहा प्रदूषण पण कमी होत आहे, बरोबर, सिमेंट वगैरे त्याचं प्रदूषण पण कमी होत आहे व पर्यावरणपूरक घरं देखील बांधली जात आहेत व अगदीच आधुनिक तंत्रज्ञान पण त्यामध्ये युटिलाइज वगैरे होत आहे. यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे व त्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा आहे. ओके, त्यामुळे पहा महाराष्ट्र आपला पुरोगामी आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. म्हणजे अगदीच तुम्हाला जर परीक्षेत वगैरे सॉरी मुलाखतीतला वगैरे विचारलं ना, तर तुम्ही असे मुद्दे वगैरे त्यांना पटवून देण्यासारखे वगैरे सांगू शकता, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. किंवा महाराष्ट्र प्रगतीपथावरून वगैरे मागे जात आहे असं जर म्हटलं ना, तर तिथं कोणता आकडेवारी द्यायचं, NCRBची आकडेवारी द्यायचं का, तर पहा तिथे काय म्हटलेलं आहे, जे लहान मुलं वगैरे आहेत ना त्यांचं क्राईम रेट वगैरे जास्त वाढलेलं आहे असं अगदीच NCRBची रिपोर्ट सांगते. मग तिथं तुम्ही तशा पद्धतीने तुमची जी इन्फॉर्मेशन वगैरे मी सांगत आहे ना, ते तुम्ही फक्त तिथं मॉडिफाय वगैरे करू शकता. I hope ती पण बातमी समजली आहे तुम्हाला. त्यानंतर पहा हे काही गरजेचं नाही, राजकीय बळ वगैरे आलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, स्किप करू शकता. त्यानंतर पहा राम मंदिरावरून परत एकदा वाद वगैरे चालू झालेला आहे, पण आपल्याला त्याबद्दल जास्त जायचं नाही आहे तिकडे. त्यानंतर देशाच्या विकास इंजिनाला गती, कोण लिहिलेला आहे, एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री. शक्य असेल तर तुम्ही वाचून घेऊ शकता, अन्यथा मी याला स्किप करण्यासाठीच तुम्हाला रेकमेंड करत आहे. ओके, स्किप करू शकता. त्यानंतर संपूर्ण स्वातंत्र्याच्या दिशेने संपूर्ण स्वराज्याची मागणी करताना व्यक्तीला नव्हे तर प्रवृत्तीला विरोध करण्याचा पंडित नेहरूंचा विचार गांधीजींच्या दृष्टिकोनातून सुसंगत होता. हे अगदी बरोबर आहे. व पहा अगदी पहिल्यांदा आपण कोणतं डॉमिनियन स्टेटस, ओके, म्हणजे आपल्याला फक्त हा आपला प्यारा भारत होता, मग इथे पहा आपलं बॉम्बे हे स्टेट होतं. मग पहिल्यांदा आपण ना एवढंच डॉमिनंट स्टेटसच्या अंतर्गत फक्त आपण एवढंच मागितलं की बाबा आम्हाला फक्त एवढं तरी स्वातंत्र्य द्या. पण आपण पुन्हा जसं जसं आपली मागणी झाली ना, पुन्हा पूर्ण स्वराजची मागणी उठू लागली. ओके, पूर्ण स्वराजची मागणी झाली. ओके, मग त्या संदर्भात अधिवेशन आहे पहा 19 डिसेंबर 1929 रोजी झालेले लाहोर येथील अधिवेशन. ओके, तर हे पूर्ण स्वराज इथून आलेलं आहे व याच्या पहिलेचं होतं डॉमिनियन, म्हणजे फक्त एक एक राज्यापुरतं वगैरे ते स्वातंत्र्य असावं असं पहिल्यांदा त्यांची मागणी वगैरे होती. पण जसं जसं स्वातंत्र्याची वाटचाल वगैरे पुढे होत राहिली त्यावेळेस आपण पूर्ण स्वराज्याची मागणी तिथं केलेली आहे. ओके, आता हे जे काय होतं वगैरे ते तुम्ही I think आपल्या इतिहासाच्या सॉरी म्हणजे इतिहासामध्ये वगैरे तुम्ही हे सर्व काही शिकणार आहात, तरी पण हे सर्व काही बातमी वगैरे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे असं मी म्हणतो. त्यानंतर निकाल लागला पण न्याय कुठं लागला? ओके, पण एखाद्याला न्याय भेटला नाही असं म्हणजे हा लेख आहे, व अगदी ते बरोबर आहे. पहा, तर सर्वोच्च न्यायालयाने विधिमंडळात पक्षनेता नेमण्याचा अधिकार पक्षाचाच आणि पक्षाची विधिमंडळ शाखा पक्ष यंत्रणेशिवाय असू शकत नाही हे स्पष्ट केले होते. आता पहा, I hope तुम्हाला सर्व काही कालची घटना वगैरे माहिती असेल. तर आता इथं पहा, 55 आमदार होते, शिवसेनेचे 55 आमदार आहेत. ओके, मग पहा, एकच मिनिट द्या, हे थोडंसं क्लीन करतो मी. हां, पहा, एकनाथ शिंदे यांचे पक्षनेते कोण आहेत? तर भरत गोगावले. Okay, done. मग झालं काय पहा, सुप्रीम कोर्टाने याच्या पूर्वी काय म्हटलेलं आहे, विधिमंडळात पक्षनेता नेमण्याचा अधिकार पक्षाचा असतो. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे, विधिमंडळामध्ये, हे आपलं विधानसभा किंवा विधान परिषद आहे. ओके, हे विधिमंडळ घेऊयात आपण. विधिमंडळ यामध्ये पहा, यामध्ये एखादी जर नेता नेमायचा असेल ना तुम्हाला, तर एका पक्षच हा नेता वगैरे नेमेल. ओके, पक्षाची संघटना जी आहे ना ते नेमेल. ओके, पण इथं एखाद्या व्यक्तीला हा अधिकार नाही, व्यक्तीला हा अधिकार नाही. ओके, पक्षाला हा अधिकार आहे, व्यक्तीला हा अधिकार नाही की एखाद्याला पक्षनेता वगैरे म्हणून इथं मंडळात टाकायची. पण आत्ता तुम्ही काल परवाचा निकाल पाहिला, या निकालामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, पक्ष आणि त्याची जी संघटना वगैरे होती ना, किंवा 2018ला जे घटना दुरुस्ती करण्यात आली होती शिवसेनेमध्ये, ते त्यांनी डिलीटच केलेले आहे, म्हणजे सगळंच त्यांनी मोडलेलं आहे. यामुळे हे काय झालं, न्याय इथं झाला नाही असं इथं लेखकांचं वगैरे म्हणणं आहे. आणखीन पहा, याच्या पुढे जर तुम्ही गेलात तर भरत गोगावलेला कोणी केलेला आहे नेता म्हणून, तर एकनाथ शिंदे गटाने केलेला आहे. पक्षाचे जे अध्यक्ष वगैरे होते ना त्यांनी केलंय का मग इथे, पक्षाचे जे अध्यक्ष होते ना त्यांनी इथं काहीच निर्णय घेतला नाही. मग पहा, एकनाथ शिंदे अगदी म्हणत आहेत की आम्ही म्हणजे आमच्याकडे आमदार वगैरे होते, बरोबर आहे, किंवा आम्हीच बहुमत वगैरे होतं त्यामुळे आम्हीच पक्ष वगैरे होतं, पण ते पक्षाचे अध्यक्ष नव्हते ना, ही समस्या आहे. त्यामुळे पहा इथं न्याय झाला नाही. समजतंय ना मी तुम्हाला काय म्हणतोय? तर पहा, विधिमंडळाचा नेता नेमण्याचा अधिकार कोणाला आहे, पक्षांच्या अध्यक्षाला किंवा पक्ष संघटनेला आहे. ओके, पण जेव्हा एकनाथ शिंदे गुवाहाटीला वगैरे गेले होते त्यावेळेस त्यांच्याकडे फक्त 16 आमदार होते. ओके, फक्त त्यांच्याकडे 16 आमदार होते व ते गुवाहाटीला गेले होते. पण हे जेव्हा सांगण्यात आलं नार्वेकरांना, हे जेव्हा सांगण्यात आलं म्हणजे विधिमंडळात काल निकाल वगैरे चालू होता त्यावेळेस नार्वेकरांनी हे अमान्य केलं. का म्हटले त्यांनी तसं अमान्य केले, कारण आम्ही जे मीडिया आहे, ओके, मीडिया किंवा जे वृत्तपत्र आहे त्यांच्या बातम्या आम्ही ग्राह्य धरत नाही असं त्यांनी म्हटले. व पहा, आता आपल्याकडे मग पुरावा तर देताच येत नाही ना, कारण 55 आमदार शिवसेनेचे ऑलरेडी होते, त्यापैकी 16 आमदार कुठे गेले होते, अगदी गुवाहाटीला गेले होते. पण तिथे एकनाथ शिंदेकडे त्या दिवशी त्यांच्याकडे बहुमत नव्हतं, पण आज बहुमत त्यांच्याकडे 37 आहे व आज त्यांच्याकडे बहुमत आहे. पण त्यांच्याजवळ ज्या दिवशी त्यांनी पक्ष फोडला होता त्या दिवशी हे काहीच नव्हतं. मग त्यामुळे ना अगदी इथं न्याय झाला नाही हे असं लेखकाचं म्हणणं आहे व डायरेक्टली आपल्याला दिसतं. पहा, तिथे अगदीच विधिमंडळाच्या अध्यक्षांनी पण हे मान्य करायला हवं होतं की मीडियामध्ये जी न्यूज दाखवण्यात आलेली होती ती पुरावे म्हणून आपण वापरायला हवे होते का. पहा, कारण अगदी तिथं जाऊन सह्या तर कोणी घेऊ शकत नाही ना, 16 आमदार. पण अगदी तशाच पद्धतीने ही केस वगैरे झाली होती. आता आपल्याला त्यात डिटेल वगैरे जायचं नाही किंवा म्हणजे तशा पद्धतीने अगदी खोलात जर गेलं तर कदाचित तुमच्या भावना वगैरे दुखावल्या जातील. पण जर केसला जर तुम्ही अशा पद्धतीने पाहिलात ना तर हेच खऱ्या अर्थाने म्हणजे आहे. इथं कदाचित न्याय झाला नाही आता असं आपण इथं म्हणू शकतो. कारण जर आपण एक प्रमाणे जर लावलं हे सर्व काही क्रम वगैरे लावलं तर याच्यापूर्वी पण सुप्रीम कोर्टाने पण म्हटलेलं आहे की हे एक चेससारखं खेळण्यात आलेलं आहे. ओके, जे शिवसेना पार्टी फोडण्यात आली ना ते एक चेस होतं किंवा एक चेसचं गेम होतं, तशा पद्धतीने शिवसेना पक्ष फोडण्यात आलेला आहे. आता अगदीच मी जास्त तुम्हाला याबद्दल सांगणार नाही किंवा तुमचं ब्रेन वॉश वगैरे करण्याचा माझा काही हेतू नाही, पण जे तुम्हाला योग्य वाटते तशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की इथं कोण बरोबर होतं किंवा कोण नाही चुकीचं वगैरे, त्याबद्दलच या प्रश्नावर मी इथं थांबतो. त्यानंतर हा नेहमीचा निकाल नाही म्हणूनच स्वागत व अगदी बिल्किस बानो प्रकरणाबद्दल आपण चर्चा वगैरे केलेली आहे, त्यामुळे मी याला इथं स्टॉप करत आहे. त्यानंतर आगामी वर्ष आणखी उष्ण असण्याची शक्यता कशामुळे, तर अगदी सर्वांना माहिती आहे या वर्षामध्ये काय येणार आहे. तर अल्निनोची जे ही स्थिती आहे ना ती अगदीच जास्त वगैरे वाढणार आहे, त्यामुळे ह्या वर्षी दुष्काळ असण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे प्लीज सर्वांनी काळजी वगैरे घेणं गरजेचंच आहे. त्यासोबतच यावर्षी दुष्काळ कदाचित पडू शकतो हे आपलं इथं सांगता येतं. त्यानंतर पुढे चला, काही म्हणजे बातम्या गरजेच्या दिसत नाही आहेत, फक्त महत्त्वाची बातमी ती होती. त्यानंतर पहा, आता अगदीच वृत्तपत्रांमध्ये ना राम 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 तशा पद्धतीने खूप येणार आहे व आजच्या लोकसत्तामध्ये पण तसं आलेलं आहे, lokmatमध्ये पण आलेल्या आहेत बातम्या. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पण तीच आहे बातम्या. आता अगदीच जर दाखवायचं म्हटलं तर हे पहा महाराष्ट्र टाइम्सच्या बातम्या व इथे महाराष्ट्र स्वच्छ राज्य म्हणून दिलेलं आहे. पहिली 10 स्वच्छ शहरे इंदूर, सुरत, नवी मुंबई, विशाखापट्टणम, भोपाळ, विजयवाडा, नवी दिल्ली. ओके, हे एवढी शहरं तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. दरवर्षी परीक्षेला प्रश्न येतं, पण सर्वांना माहिती आहे इंदोर हेच पहिलं असतं शहर, त्यामुळे काळजी नका करू. आणि राज्य आहे पहिलं महाराष्ट्र आहे व दुसरं राज्य आहे MP, Madhya Pradesh दुसरं राज्य. तर पहा शहरांमध्ये इंदोर पहिलं शहर व मुंबई जे आहे ते तिसरं शहर आहे. डन. तर अशा पद्धतीने आहेत हे, बाकी जास्त काही यामध्ये बातम्या नाही आहेत पहा, त्यामुळे आपण आता इथं थांबूयात. याबाबत काही शंका, काही सजेशन वगैरे असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.